गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची संधी चालून आली आहे. परदेशात उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीनं एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. ही कार्यशाळा उद्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सडक अर्जुनी येथील आशीर्वाद लॉन्सच्या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या G R E, T O E F L आणि I E L T S या आंतरराष्ट्रीय परीक्षांबद्दल सखोल माहिती दिली जाणार आहे. तसेच या परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत परदेशी शिक्षणासाठी मिळणाऱ्या संधीचा लाभ कसा घ्यायचा याविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. ही संधी S C, S T, O B C, open आणि मिनॉरिटी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी खुली आहे. या कार्यशाळेमध्ये परीक्षेची तयारी, परदेशात प्रवेश प्रक्रिया, राहण्याची व्यवस्था, व्हिसा प्रक्रिया आणि विमान प्रवासाचं नियोजन याबद्दल सर्व माहिती तज्ज्ञ मार्गदर्शक हेमंत सुटे सर आणि निर्वेद सुटे सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे परदेशी शिक्षणाच्या संपूर्ण प्रवासाची स्पष्ट दिशा विद्यार्थ्यांना मिळणार आहे. ही माहिती देताना माजी मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन परदेशी शिक्षणाच्या दिशेनं वाटचाल करावी. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना केवळ शिष्यवृत्तीच नव्हे तर संपूर्ण प्रक्रियेमध्ये योग्य मार्गदर्शन आणि मदतीचा हात मिळणार आहे. तेव्हा गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत सहभागी व्हावं आणि आपल्या परदेशी शिक्षणाच्या स्वप्नांना बळ द्यावं असं आवाहन राजकुमार बडोले फाउंडेशनने केले आहे. Garja Maharashtra twenty four news करिता प्रशांत ओके, भंडारा, गोंदिया.
परदेशी शिक्षणाच्या संदर्भामध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना परदेशी शिष्य शिक्षणाची द्वारे खुली व्हावी या दृष्टीनं उद्या दिनांक सत्तावीस तारखेला आशीर्वाद लॉन सडक अर्जुनी या ठिकाणी कार्यशाळा ठेवण्यात आलेली आहे. आणि त्या कार्यशाळेमध्ये जे विद्यार्थी परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात ते ऑस्ट्रेलियामध्ये असतील, युरोपात असतील किंवा अमेरिकेमध्ये, अशा सगळ्या किंवा न्यू न्यूझीलंडमध्ये, तर अशा सगळ्या देशांमध्ये ज्यांना परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात परंतु त्यांना त्या संदर्भातली जी माहिती नसते आणि ती सगळी माहिती त्यांना व्हावे, त्यांच्या ज्या परीक्षा होतात, I L T S होते, जी आर ई होते किंवा TOEFL जे होते, या सगळ्या परीक्षांचे ज्ञान त्यांना व्हावे या दृष्टीनं उद्या आशीर्वाद लॉन या ठिकाणी कार्यशाळा ठेवण्यात आलेली आहे. आणि ते का त्या कार्यशाळेत जास्तीत जास्त संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा त्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली.
मार्गदर्शक कोण येणार आहे त्या ठिकाणी?
हेमंत सुटे म्हणून ते एअर इंडियामध्ये मोठ्या नोकरीवर होते, त्यांचा मुलगा पण आहे, ते परदेशात शिक्षण घेत होते आणि हे जी आर ई आणि टॉफेलची अत्यंत चांगली कार्यशाळा घेतात. त्यांच्या हातातून दरवर्षी शंभर विद्यार्थी परदेश परदेशात शिक्षणासाठी जातात. त्यांना या कार्यशा कार्यशाळेसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार आपण उद्या या कार्यशाळेसाठी?
विद्यार्थ्यांना हेच आवाहन करतो मी की आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावा आणि आपल्याला परदेशामध्ये जायचं आहे, शिक्षण घ्यायचं जर असेल तर आपण त्याच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला त्याच्यात माहिती मिळेल आणि या माहितीचा फायदा आपल्याला परदेशी शिक्षणासाठी नक्की होईल आणि म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यावं हे आवाहन मी सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करतो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.